नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी माऊली यांच्या मते बरेच लोक त्यांच्या बालपणातील आघात किंवा जुन्या वाईट सवयींवर मात करू शकत नाहीत आणि त्यांचे संपूर्ण आयुष्य त्यांच्याशी संघर्ष करण्यात आणि दुःखात व्यतीत करतात. अशा परिस्थितीत कोणीही आपले जीवन पूर्णतः जगू शकत नाही ज्या पद्धतीने त्याला ते जगायचे होते, उलट तो अनेक भावनिक विकारांना बळी पडतो. या आठवणींना सामोरे जाण्यासाठी काय करावे ते जाणून घेऊया. श्री स्वामी माऊली यांच्या मते काही लोकांवर त्या आठवणींचा इतका वाईट परिणाम होतो की त्यांची मानसिकता आणि वागणूकही त्या आठवणींप्रमाणेच अस्वस्थ आणि कटू राहते. पण जर तुम्हाला भावनिक स्थैर्य हवे असेल, चांगले आयुष्य हवे असेल तर आठवणीपासून मुक्त होणे महत्त्वाचे आहे. यासाठी तुम्ही काय करावे ते या व्हिडिओमध्ये पुढील प्रमाणे जाणून घेऊया. आपल्या चेतनेचा उपयोग करा. अनेक वेळा आपण आपली जाणीव वापरत नाही आणि त्या दुःखात अडकून भटकत राहतो. तुम्हाला त्या दुःखांपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला त्या भावनांची जाणीव आहे हे समजून घेणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला त्यावर उपाय सापडेल. तुमची जाणीव तुम्हाला हे समजण्यास मदत करेल की दुःख हे तुमचे जीवन नाही, पण तुम्ही ते मागे सोडून पुढे जावे. तुमची जाणीव तुम्हाला हे समजण्यास मदत करेल की तुम्ही ज्या लोकांना तुमच्या दुःखासाठी जबाबदार मानता ते त्यांच्या कर्माने बांधील आहेत आणि तुमच्या आत्म्याला त्या कर्माचा परिणाम होऊ नये. स्वीकार करा. प्रथम, या आठवणी आहेत आणि त्या तुम्हाला त्रास देत आहेत हे स्वीकारणे महत्त्वाचे आहे. त्यांना दडपण्याचा प्रयत्न केल्याने ते अधिक मजबूत होऊ शकतात आणि तुमच्या अवचेतन मनात निवास करू शकतात. ती दुःख तुम्हाला नेहमी आठवतात किंवा नसतात, ती तुमच्या स्वप्नात आणि तुमच्या स्वभावात दिसतील. माइंडफुलनेस आणि ध्यान. माइंडफुलनेस आणि ध्यान तंत्र आपल्याला वर्तमानात राहण्यास आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहण्यास मदत करू शकतात. पॉझिटिव्ह ॲक्टिव्हिटीज, छंद, खेळ किंवा मित्र आणि कुटुंबासह वेळ घालवणे यासारख्या ॲक्टिव्हिटीजमध्ये स्वतःला गुंतवून घ्या, ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या भावना आणि विचार लिहिणे त्यांना समजून घेण्याचा आणि हाताळण्याचा एक चांगला मार्ग असू शकतो. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत खूप दुःखी असाल तर त्या व्यक्तीपासून काही काळ दूर राहा, पण लक्षात ठेवा की दूर राहणे हा समस्येवरचा उपाय नाही, तर तुम्हाला त्यावर उपाय शोधावा लागेल.
निरोगी जीवनशैली. नियमित व्यायाम, निरोगी आहार आणि पुरेशी झोप यामुळे देखील मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. स्वतःला माफ करायला शिका. जेव्हा भूतकाळ तुम्हाला त्रास देतो तेव्हा अस्वस्थ होणे केवळ स्वतःला दुखावत आहे, तुम्ही ज्याला जबाबदार धरता त्या व्यक्तीला नाही. म्हणून क्षमा करण्याची भावना विकसित करा आणि स्वतःला तसेच इतरांना क्षमा करण्यास शिका. क्षमा केल्यावर तुमच्यावर कोणत्याही दुःखाचे ओझे होणार नाही आणि पुढे जाणे तुमच्यासाठी सोपे होईल. वरील सर्व बाबी gurumauli vichar dhan केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.